हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आहे सोळा एप्रिल आणि वार आहे मंगळवार. तर आज आलेली आहे दुर्गाष्टमी आणि प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी येत असते, पण शारदीय नवरात्री उत्सव चालू आहे आणि त्यासोबतच चैत्र नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करत असतो. दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा सुद्धा या दिवशी केली जाते आणि त्याप्रमाणे या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज संध्याकाळी किंवा आज रात्री आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, संकट, कटकट या दूर होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, तेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करत असतो, दिवा लावत असतो, तर त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी सर्वात चांगली वेळ ही मानली जाते आणि म्हणूनच तुम्हाला संध्याकाळी सहा वाजता सहा ते साडेसात या दरम्यान हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्यांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी रात्री बारा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल. कापूर आपल्या घरात जाळल्याने वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही सुद्धा नांदत असते. त्यासोबतच आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सुद्धा कापूर आपल्या घरामध्ये जाळणे हे खूप फायदेशीर मानलं जातं. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील निगेटिव्हिटी ही दूर होते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होऊ लागते आणि नवीन कामाच्या संधी सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे हा उपाय केल्याने आपल्या घरातील आर्थिक संकट, आर्थिक समस्या या सुद्धा दूर होत असतात. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल, कमाईपेक्षा जास्त पैसा आपल्या हातनं खर्च होत असतो आणि त्यामुळे आपल्यावरती कर्ज हे वाढत असतं किंवा सतत पैशांच्या अडचणी आपल्याला येत असतात आणि त्यामुळे कुटुंबाची प्रगती ही होत नाही. तर यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या देवघरातला दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, धूप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत.
तर आता तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळल्याने त्याचे अनेक प्रकारचे फायदेही आपल्याला होत असतात. पण जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर इतर कोणताही कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला तीन वेलची घ्यायच्या आहेत. वेलची घेताना अखंड तुम्हाला घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या खराब झालेल्या वेलची तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत, फक्त तीन वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर कापूर जाळण्याचं तुम्हाला भांड घ्यायचं आहे. या पाच कापराच्या वड्या तीन वेलची तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं थोडंसं तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. या कापराने तुम्हाला आरती ओवाळायची आहे. या तीनही वस्तूंनी तुम्हाला माता लक्ष्मीची आरती ओवाळायची आहे आणि माता लक्ष्मीची जी कोणती आरती तुम्हाला येते ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर आरतीचं भांड तुम्हाला संपूर्णपणे हे तुमच्या घरभर फिरवायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, दोष, अडचणी, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत भांडणं होत असतील तर हे सर्व काही दूर होत असतं. त्यासोबतच घरातली गरिबी, दरिद्री ही सुद्धा घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये एक सकारात्मकता येत असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असते, वास करत असते आणि त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय आज दुर्गाष्टमीला आपल्या घरामध्ये नक्की करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोचं एकमेकांच्या सोबत पटत नसेल, सतत कटकटी, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी जर घडत असतील तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, त्यामध्ये दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये माता दुर्गेचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा जर तुमच्या घरामध्ये दुर्गा देवीचा फोटो नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तिथे सुद्धा जाऊन तुम्ही या गुलाबाच्या फुलांमध्ये दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि या तुम्हाला या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या सुखी संसाराची प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व कटकटी, भांडणं या दूर होतील आणि तुमचे कुठेही अडकलेले पैसे असतील किंवा तुम्ही कोणाला पैसे उधार दिलेले असतील आणि तुमचे पैसे जर तुम्हाला रिटर्न ती व्यक्ती देत नसेल किंवा तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल तर हा उपाय केल्यामुळे तुमचा सुद्धा अडकलेला जो पैसा आहे तर तो तुम्हाला परत मिळतो आणि त्यासोबतच हातामध्ये सुद्धा आपल्या लक्ष्मीही स्थिर राहत असते. त्याचप्रमाणे दुर्गाष्टमीच्या दिवशी लवंगाची माळ किंवा गुलाबाच्या फुलांची माळ ही तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायची आहे. ही अर्पण केल्याने देवीच्या आशीर्वादाने आपल्या मनातील सगळ्या इच्छा या पूर्ण होत असतात आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा जर तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही आजच्या दिवशी नक्की अकरा लवंगाची माळ किंवा अकरा गुलाबांच्या फुलांची माळ ही दुर्गा देवीला अर्पण करा.
ही माळ अर्पण केल्याने तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि त्यासोबतच तुमच्या मनातील इच्छा सुद्धा तुम्हाला माता दुर्गेला, माता लक्ष्मीला तुम्हाला बोलून दाखवायची आहे, व्यक्त करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण हा उपाय केल्यामुळे आपल्याला देवीचा आशीर्वाद मिळतो आणि आपलं आयुष्य आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण होत असतं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.